हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. सध्या आपण आलेलो आहोत कराडच्या पुढल्या बाजूला एन एच फोर पासून डाव्या बाजूला टर्न घेतल्यानंतर तळबीड हे जे गाव आहे, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं हे गाव म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याच्याच इथं खाली आपल्याला श्रीराम मंदिर दिसेल. आणि सध्या आपण चढतोय हा वसंतगड. तिन्ही संजयला आपण वरती निघालोय. मुळात हा वेळ झालाय कारण खूप जण आता खाली उतरायला लागले. ते सांगतायत की तुम्हाला चढायला अजून एक दीड तास लागेल आणि तुम्हाला अंधार पडेल वरती येताना. आणि आम्हाला माहित नव्हती एवढी पायवाट आहे, उभी चढण आहे, दम भरलाय. आता इथं थोडासा रेस्ट आहे आणि वरती आपल्याला बुरुज दिसत आहेत गडाचे. So let's go. आणि गडावरचा हा एक इन्सिडन्स, इथं जनावरं चरत होती, सांड वगैरे आहेत, गायी आहेत, बैलं आहेत आणि ही मारतील, अंगावरती येतील या भीतीनं विश्वजित सरांनी आम्ही पुढं जात नव्हतो. सरांनी कॅमेरा काढला आणि मी पुढे गेलो. मी पुढे जाईल तसं ते घाबरून बाजूला जायला लागलीत, परंतु त्यातले एक दोघं जण टवकारून बघतायत. तरी पण मी धाडसानं पुढे जात वाट मोकळी करत करत, कारण पुढे एक बुरुज आहे, या दिशेला आम्हाला जायचंच होतं, त्यामुळं ह्या वाटेव्यतिरिक्त वाट नव्हती. मित्रांनो, आज आपण एका महान ऐतिहासिक ठिकाणाला ज्या भेट देणार आहोत त्याच्यासाठी कराडपासून पुढे गेल्यानंतर दहा ते बारा किलोमीटर अंतरावरती डाव्या बाजूला एक फाटा आहे, तळबीडचा फाटा. हायवेवरून डाव्या बाजूला सर्व्हिस रोडवरती उतरल्यानंतर इथं एक कमान दिसेल तळबीडची. तिथून आतमध्ये टर्न घेतल्यानंतर अशा सुंदर वाटेनं समोर जो डोंगर दिसतोय या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. सह्याद्रीच्या या डोंगर रांगा. तळबीड गावात पोहोचल्यानंतर असे जुने वाडे आपल्याला पाहायला मिळतात आणि एंट्री केल्या केल्या समोरच गावातून एका गल्लीतून पुढे गेल्यानंतर इथं ही शाळा लागते, ज्या ठिकाणी आपण गाडी पार्क करू शकतो. इथं आम्ही गाडी पार्क केली आणि इथून जी वाट दिसते वरती ती थेट गडावरती पोहोचते. इथं थोड्याच अंतरापर्यंतच्या ह्या बांधीव पायऱ्या आपल्याला दिसतील. त्यानंतर वरती मात्र कड्या कपारीतनं पूर्णपणे चढ्या कड्यानं चालत जावावं लागतं. अर्ध्या पाऊण तासाचं हे अंतर आहे. सुरुवातीला जाताना लागणारं हे मंदिर, या ठिकाणी आपण दर्शन घेऊन गावातील काही लोक इथं बसतात तिन्ही सांजेला संध्याकाळचं. आणि इथपर्यंतच मंदिराच्या थोड्याशा अंतरापर्यंतच इथं पायऱ्या आहेत आणि इथून पुढं मात्र अशी पायवाट एकदम दगडातनं कड्या कपारीतनं. काही संदर्भानुसार इथल्या प्रसन्न वातावरणामुळे या गडाचं नाव वसंतगड पडलं असंही म्हटलं जातं. या दिवसांमध्ये नोव्हेंबर डिसेंबरच्या या थंडीच्या दिवसांमध्ये इथं फारच आल्हाददायक वातावरण असतं. यस, आणि थोडं थोडं अंतर पार करत थोड्या सपाट भागावरती आलेलो आहोत. खाली गाव आणि फार लांब असा पुढं हा एन एच फोर हायवे दिसतोय, पुणे बेंगलोर. कराडपासून थोडंसंच अंतर पुढं आल्यानंतर हे डाव्या बाजूला असणारं तळबीड गाव, डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं एकदम सुंदर गाव. शिखरं दिसत आहेत, जे नवीन मंदिर श्रीराम मंदिर झाले त्याची. अशी ही पायवाट आता थोडी कड्या कपारीतने लागली आहे, कारण वरती असा उभा कडा आहे, खाली पण कडा आहे आणि खूप छान असा हा रस्ता म्हणताय आणि पायवाट.
यस. आणि छोट्याशा निमुळत्याशा ह्या पायवाटेनं तिन्ही सांजेचं वातावरण असल्यामुळं गार वारं सुटलंय. मुळातच नोव्हेंबर महिना थंडीचा महिना आणि त्यात हे आल्हाददायक वातावरण. मित्रांनो, इतिहासाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर तळबीड हे केवळ एक गाव नसून ती मराठा साम्राज्यातील शूरवीर मोहिते घराण्याची जहांगिरी आहे. स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि महाराणी ताराराणी यांचं हे माहेरघर आणि या तळबीडला खेटूनच सह्याद्रीच्या रांगेत वसलेला हा वसंतगड समुद्रसपाटीपासून जवळपास तीन हजार फूट उंचीवरती असणारा गिरिदुर्ग आहे. या निमुळत्या पायवाटेनं आल्यानंतर परत अशी उभी चढण, बाजूला दरी आहे आणि खाली गाव दिसते तळबीड आणि हा विहंगम कराडचा परिसर. वाव. आणि अशा पायवाटेनं एक तास नाही लागला मला, अर्ध्या पाऊण तासातच जवळपास आता गडाच्या या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे, कारण समोर भगवा ध्वज दिसतोय आणि इथून वरती आपण किल्ल्यामध्ये पोहोचणार आहोत. यस. गडाच्या या प्रवेशद्वारातून प्राचीन गोमुखी पद्धतीचं हे प्रवेशद्वार आहे. इथून वरती आल्यानंतर समोर पहिल्यांदा आपल्याला लागतं हे गणपतीचं आणि हनुमानाचं छोटं मंदिर आणि त्यानंतर आपण गडावरती पोहोचतो. गड किल्ल्यांच्या बाबतीतलं छत्रपती शिवरायांचं इथं हे आज्ञापत्र आहे. मित्रांनो, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगडावर अफजाल खानाचा वध केल्यानंतर शिवरायांनी जो मुलूक काबीज केला त्यामध्ये सत्तावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी वसंतगड हा स्वराज्यात सामील झाला. Love this. किल्ले वसंतगडावरती आपल्याला काय काय पाहायला मिळेल? वरती आल्यानंतर समोरच श्री चंद्रसेन देवाचं हे पुरातन आणि सुंदर असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
एवढ्या उंच ठिकाणी असून सुद्धा या ठिकाणी या गडावरती एक पाण्याचं टाकं आणि तलाव, मोठं तलाव आहे, ज्याला चंद्रकोर तलाव किंवा हत्ती तलाव असंही म्हणतात आणि इथं उन्हाळ्यात सुद्धा पाणी असतं. मंदिराच्या मागील बाजूला इथे एक बुरुज दिसतोय आणि याच ठिकाणी इथल्या किल्लेदारांचा वाडा होता. त्याचे अवशेषही आजही आपल्याला इथं पाहायला मिळतात. थोड्या वेळानंतर आपण तिथं पोहोचणार आहोत. तसं बघायला गेलं तर भौगोलिकदृष्ट्या हा किल्ला अत्यंत मोक्याचा आहे, कारण गडावरनं खाली पाहिल्यावर पुणे बंगळूर महामार्ग दिसतो, कोयना नदीचा विस्तीर्ण पट्टा पूर्णपणे दृष्टिक्षेपास येतो आणि त्यामुळेच असेल पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग होत असायचा. किल्ले वसंतगड आणि तळबीडच्या आजूबाजूचा हा विहंगम परिसर, सह्याद्रीच्या डोंगररांगा. मित्रांनो, सध्या आपण किल्ले वसंतगडावरती आहोत. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नावानं ओळखला जाणारा हा परिसर तळबीड परिसर आणि त्याच्या शेजारी असणारा हा वसंतगड किल्ला. आणि आता आपण बुरुजावरती आहोत आणि मावळतीचा हा सूर्य आणि त्याच्या बाजूचा हा कराडचा सह्याद्रीचा विहंगम परिसर. समोर कोयना नदीचा हा विस्तीर्ण पट्टा दिसतोय आणि मावळतीचा सूर्य. फारच सुंदर वातावरण आहे. पश्चिम दरवाजा, याला नाईकबा दरवाजा पण म्हणतात. गडाचे तट आणि बुरुज आजही बऱ्यापैकी शाबूत आहेत. गडाच्या दक्षिणेला एक जुना वाडा आहे आणि त्याचं हे अवशेष याच्याच बाजूला आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. इथं मात्र आमची गंमत झाली, कारण आता बऱ्यापैकी अंधार पडलाय. या मंदिराजवळ आपण थोड्या वेळापूर्वी होतो आणि आता अंधार पडलाय आणि आता इथून खाली उतरताना आमची आता चांगलीच फजिती होणार आहे.
मित्रांनो, उतरताना आता आम्हाला अंधार पडला आहे. वाजलेत साडेसात, परंतु आता दिवस लहान असल्यामुळं अंधार पडला आहे. आणि तरी नशीब की या पायवाटेमध्ये अधेमध्ये असं बल्ब आहेत, ही एक चांगली सुविधा आहे. परंतु गडावरती ज्या बुरुजांच्या बाजूने आम्ही आता फिरत होतो तिकडे मात्र लाईट नाही आणि अंधारातनं टॉर्च ऑन करून आम्ही पायवाट वाट काढत तिथंपर्यंत आलो आहे. आता इथं परत थोडासा अंधार. फार छान वातावरण आहे. खाली गावात मंदिराच्या स्पीकरचा आवाज येतोय आणि या अंधाऱ्या पायवाटेनं किल्ल्याच्या या कडेकडेनं आम्ही पायवाटेनं वाट काढत निघालो आहोत. आणि इथं मात्र आता अंधार दिसायला लागलाय. समोर गावाची लाईट दिसते, डांब पण आहे, डांबावरची लाईट, परंतु या अशा छोट्याशा निमुळत्या वाटेनं, कारण या बाजूला दरी आहे आणि इथनं ही पायवाट आहे.
अंधारातून कशी तरी वाट काढत या पायऱ्याजवळ आल्यानंतर थोडा वेळ आम्ही विश्रांती घेतली, बसलो आणि त्यानंतर गावातील सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीजवळ आम्ही पोहोचलो. मित्रांनो, खूप छान केलेला आहे हा परिसर, समाधीचा परिसर. इथं इतिहास असा लिहिलेला आहे आणि काही फोटोज वगैरे ठेवलेले आहेत, त्यामुळं खरंच आपल्याला पूर्ण इतिहासाची जाणीव इथं आल्यानंतर होते. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की औरंगजेबाच्या स्वप्नांचा चुराडा करणाऱ्या रणरागिणी महाराणी ताराबाई यांचं हे जन्मगाव, माहेरगाव आहे. सरसेनापती हंबीररावांच्या ह्या कन्या होत्या आणि त्यामुळंच याच मातीत त्या खेळलेल्या होत्या, इथं वाढलेल्या होत्या आणि त्यामुळे इथं त्यांचा इतिहास आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणूनच मित्रांनो, हा ट्रेक म्हणजे केवळ निसर्गभ्रमंती नव्हती, तर ती एका महान इतिहासाला दिलेली भेट होती. सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि महाराणी ताराराणींच्या स्मृतींना वंदन करून आता आपण व्हिडिओच्या शेवटाला जातोय. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. अशाच गड किल्ल्यांच्या आणि निसर्गाच्या भटकंतीसाठी आणि अशा व्हिडिओंसाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Take care.